ऐका ऋषींनो, एकदा सूर्यास्ताच्या वेळेला कश्यप ऋषी संध्यावंदन करत होते. संध्यावंदन, दिवस मावळताची वेळ सायंकाळची, आणि कश्यप ऋषी संध्यावंदन करत असताना कश्यप ऋषीची पत्नी दिती, त्या दितीने कश्यप ऋषीकड रथ याचना मागितली. कश्यप ऋषीने सांगितलं, दिती, अयोग्य वेळी असं कुठलंही काही गोष्टी मागितल्या नाही पाहिजे. अगं सायंकाळची वेळ लक्ष्मीचं आगमन होत असतं, कारण शास्त्राने सांगितलेले सूर्यास्ताच्या वेळेला चार गोष्टी माणसांनी पाळल्या पाहिजे. आहारम मैथुनम निद्राम स्वाध्यायच विशेषताम. घरातल्या करत्या स्त्रीनं सायंकाळी आपलं अंगण स्वच्छ झाडून आपल्या तुळशी वृंदावनामध्ये दिवा लावला पाहिजे, आपल्या देवघरामध्ये दिवा लावला पाहिजे. घरातल्या करत्या स्त्रीचं पहिलं लक्षण आहे चांगलं शुभ. सूर्यास्ताच्या वेळेला सांगितलं जेवण करत बसलं नाही पाहिजे. जेवण महाराज सूर्यास्ताच्या वेळेला जर जेवण करीत बसलो तर काय होतं? सूर्यास्ताच्या वेळेला जर जेवत बसलो तर शरीरामध्ये रोगराई वाढत असते, रोगराई. म्हणून लय दिवस मावळता जेवत बसलं नाही पाहिजे. पुन्हा शास्त्र सांगतं सूर्यास्ताच्या वेळेला दिवस मावळता झोपलं नाही पाहिजे. काय काय माणसाला एवढी झोपे, एवढी झोपे, एवढी झोपे. काय काय माणसं शिवकथेला येतात आणि शिवकथेत येऊन झोपतात, एवढी झोपे काय काय माणसाला. एक माणूस एवढा झोपाळ्या होता, एवढा झोपाळ्या होता, तो रस्त्याने चलू लागला आणि चलत असताना त्याला ठेस लागली आणि तो खाली पडला रस्त्यावर. ठेस लागून खाली पडला, तो म्हणला आता यरी पडलो, ते एक झोप घेऊनच उठतो. काही काही एवढे लोक झोपाळे असते. पण ऐका, माणसाने झोपलं पाहिजे, पण दिवस मावळता झोपलं. हे जुने वडीलधारी मंडळी बऱ्याच वेळेस सांगतात, बऱ्याचशा वेळेस कोणी जर दिवस मावळता झोपलेला असले त्याला उठवतात, ते म्हणजे रे उठ, दिवस मावळता झोपले नाही पाहिजे, लक्ष्मीचं आगमन होत असतं. पण ह्या बऱ्याचशा महिला मंडळी इकडे दिवस मावळतोय आणि या मस्त ह्या केस इस्त्री त्याचा भांग काय पाडत्यात, केस काय इस्त्री त्यात. आणि आता तर महाराज ह्या दोन वर्षात असा काळ आलाय कशाचीच मोड नाही. गावात लोक येतात आणि आल्याच्या नंतर म्हणतात आहेत का केस?
बाया लगे गप गप घरात की घुसत्यात की लगेच. महाराज पतिव्रता स्त्रीनं अजिबात आपले केस कापायचे नाही, विकायचे नाही. बऱ्याच बाया महाराज मोठेपणानं सांगत्यात, आम्ही एवढे केस इकले आणि हे भांडे घेतले. आता केस म्हणजे नवरा असतो नवरा, आणि जी पतिव्रता स्त्री केस कापते तिच्या नवऱ्याची आयुष्य मर्यादा कमी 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 होत राहते. आतापर्यंत कापले असतील, आता कापू नका, शास्त्र सांगतं. हुशार बाईनं केस कापायचे नाही. आपलं सौभाग्य कपाळाला कुंकू मोठं लावायचं. आता कुंकू पळून गेलं, आता टिकल्या आल्या टिकल्या. महाराज आता कुंकू लावायला लाज वाटते. बऱ्याच जुन्या काय काय अशा माता मावल्यात त्यांचं कपाळ भरून कुंकू असतं महाराज, कपाळ भरून. आता कुंकू राहिलं नाही. ज्यांच्या ज्यांच्या कपाळावरती कपाळ भरून कुंकू असतं त्या माय माऊलीची अशी समज आहे, जेवढं मोठं कुंकू तेवढे मोठं माझ्या मालकाचं आयुष्य. आता कुंकू गेलं, टिकल्या आल्या. आता टिकल्या महाराज, टिका महाराज जरसा घाम आला उन्हाळ्यात की नवरा महाराज खाली जमिनी पड, संडास बाथरूम मध्ये पड, बाथरूमच्या नळाला चिटकी हो, आरशाला चिटकी हो. आता नवरा कुठं चिटकवायची वस्तू आहे का आरशाला आणि संडासच्या बाथरूमच्या पाईपाला? अजिबात नाही महाराज, नाही नाही. सूर्यास्ताच्या वेळेला झोपलं नाही पाहिजे. घरातल्या कर्त्या स्त्रीनं दिवाबत्ती करून अंगण स्वच्छ झाडून दिवाबत्ती केली पाहिजे. लक्ष्मीचं आगमन होत असतं. पुन्हा शास्त्र सांगतं सूर्य अस्ताच्या वेळेला अभ्यास करीत बसलं नाही पाहिजे. अभ्यास आलं का लक्षात? दिवस माळवता अभ्यास करायचा नाही. अभ्यास कधी करायचा? दुपारच्या बारा वाजता. कधी? अं? दुपारच्या बारा वाजता करायचा का? दुपारच्या बारा वाजता नाही करायचा. दुपारच्या दुपारच्या बारा वाजता अभ्यास केलेला काही डोक्यात राहत नाही. संध्याकाळच्या बी बारा वाजता नाही करायचा बाबा. अभ्यास करायचा ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी. सकाळी तुम्ही जेवढा अभ्यास करताल तेवढं तुमच्या लक्षात राहतं. काही काहीला अभ्यासाचा एवढा कटाळा एवढा कटाळा आणि जेव्हा त्याला पेपर डोळ्यासमोर दिसतो तेव्हा त्याचे भगुने एवढाले डोळे येते होते. तर आम्ही संस्थेत शिकायला असताना महाराज आम्ही कधी अभ्यास केला नाही, कधी लक्ष दिलं नाही शाळात. आणि मग जेव्हा पेपर यायचे तेव्हा आम्ही एकमेकाला म्हणायचो काय लिहायचं, आणि ते म्हणायचे लिहा अभंग, आले देवाजीच्या मना तिथे कोणाचे चालेना. आणि मग सर महाराज असं मारायचे. अभ्यास नाही केला की फटके खावा लागते. अभ्यास सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करायचा.
ह्या दितीने कश्यप ऋषीकडे रथ याचना केली. स्त्री हट्ट होता, पूर्ण केला. पण महाराज कश्यप ऋषीने सांगितलं, दिती अयोग्य वेळी रथ याचना मागितली, तुझ्या पोटी दोन राक्षस जन्माला येतील, दोन राक्षस. महाराज ती सुद्धा दिती होती, दिती दिती. त्या दितीने सुद्धा आपल्या मुलाला शंभर वर्ष जन्माला येऊ दिले नाही. दधार शतवर्ष आणि शंकमानार सुरार्दनाहा, शंभर वर्ष जन्माला येऊ दिले नाही. पण भगवान नारायणाने सांगितलं, दिती चिंता करू नको, तुझ्या मुलांचा उद्धार करण्याकरता स्वतः भगवंत अवतार धारण करते.